गेलो.
हा, आपण गुणाकार शिकलो, वारंवार शिकलो, परत परत शिकलो, तरी सुद्धा काही लोकांना गुणाकार येणं झाला. गुणाकार न येण्यामागे कारण बरेच असतील, पण गुणाकार कोणता येत नाही ते मी सांगतो. दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणणं हे तुम्हाला जमणं झालं. ते न जमत असताना त्याच्यामध्ये तुम्ही गुणताना हातचे विसरायले किंवा कधी कधी एखाद्याची संख्या घ्यायले उजवी संख्या घेण्याऐवजी, बेरीज करण्यामध्ये कोणी कोणी चुकायलं, कोणाला पाड्यामध्ये जमणं झालं. म्हणून आपल्याला गुणाकार करताना पाडे यावं लागतील, बेरीज करता यावं लागेल आणि आपल्याला त्या गुणाकाराच्या पायऱ्या काय आहेत ते ध्यानात ठेवावं लागेल. आलं लक्षात? त्या दोन अंकी संख्येचा गुणाकाराचा प्रश्न असल्यामुळं मी दोन अंकी संख्येचा गुणाकार घेतो प्रत्यक्षात. सत्तेचाळीस गुणिले अठ्ठावीस हा गुणाकार आपण घेऊया. आता पायऱ्यानुसार जर आपल्याला गुणाकाराकडे जायचं असेल तर काय करावं लागेल? अगोदर खालच्या एकक स्थानाला वरच्या एकक स्थानाला नंतर दशक स्थानाला गुणावं लागेल. ती पहिली स्टेप पूर्ण झाल्यानंतर दुसरी स्टेप घेण्या अगोदर वरच्या अंकाच्या खाली शून्य द्यावं लागेल. का द्यावं लागेल? कारण हा आठच्या नंतर येणारा दोन हा दोन नसून तो वीस आहे, कारण त्याचं स्थान आहे एकक दशक दोन दशक म्हणजे वीस गुणणार आहे. मग वीस न गुणण्याऐवजी दोनच गुणायचं, पण शून्य एकट्या आधीच म्हणून टाकायचं, म्हणजे ते प्रत्येक संख्येला ते शून्य लागेल. मग आठ हा वरच्या एकक स्थानाला गुणेल म्हणजे त्याचा पाडा म्हणेल आठचा स्वतःचा सात पर्यंत, किंवा आठला वाटला मला आठचा पाडा म्हणता येत नाही तर काय करेल, आठचा पाडा सात पर्यंत म्हणण्याऐवजी सातचा पाडा आठ पर्यंत म्हणेल. पण इथं ते धकून जाईल. पण कधी कधी वेळ अशी येईल की आठचा पाडा आपल्याला कवा ना कवा म्हणावं तर लागलच. असं म्हणलं नाही की आठच्या पाडा धक धकल बा म्हणून. जर नऊचा आला पुढे, जर सातच्या जागी नऊ आला तर मग आठचा पाडा यावा लागेल, आठचा जर नाही आला तर मग नऊचा यावा लागेल, म्हणून पाडे यावं लागतात. मग आठचा पाडा सात पर्यंत म्हणायचा, आठ एक आठ असं म्हणत बसायचं नाही, पाटे पाठ करून टाकायचे. आठी साती
छप्पन.
छप्पन लिहित असताना डायरेक्ट छप्पन नाही लिहायचे, कारण हातचा घ्यायची पद्धत आहे, ती जर नाही घेतलं तर गणित चुकतात. शेवटचा जर अंक असेल तुम्ही घेऊ शकता, कारण पुढे अंकच नाही. मग आठी साती छप्पन, छप्पनला सहा खाली घेतली, हे जे पाच उरले या सातच्या बाजूला जे चार आहेत याच्या डोक्यावर टाकले आणि त्याची आपण नंतर बेरीज करणार आहोत.
श्रावणी खुर्ची
मग आठचा पडा पुन्हा या चार पर्यंत, कारण सातचा पडा झालेला आहे. आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि हे पाच सदतीस. आता तुम्ही सदतीस लिहू शकता, कारण याच्या पुढे कुठलाही अंक नाही, म्हणून सदतीस.
खुर्ची इकडे घे.
म्हणजे याचा अर्थ काय झाला, आठ न जर सत्तेचाळीस ला गुणलं या किंवा आठ जर सत्तेचाळीस पट केली तर त्याचं उत्तर येते तीनशे शहात्तर. हे झालं आठचं काम. पण आठच्या बाजूला वीस आहे म्हणजे दोन आहे, मग दोन सातला गुणायला म्हणजे वीस सातला गुणायला, म्हणून मी इथे शून्य देणार अगोदर.
मग आता दोन सातला गुणणार, बे साती चौदा, चौदाला काय करणार मी?
चौदा.
चार घेणार, या सातच्या खालीच लिहिणार, इकडे तिकडे लिहिणार नाही मी. आणि हा एक या चारच्या डोक्यावर ठेवणार, पाचच्या डोक्यावर म्हणा.
पाचच्या पाचच्या
म्हणून बे चौक आठ, आठ आणि एक नऊ बरोबर आहे, तीनच्या खाली लिहिणार. ही अंक एकमेकाच्या खाली बरोबर लिहायची, मागं पुढे लिहायचेच नाही. आणि याची आपण आता बेरीज करणार, कारण गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा होणारी बेरीज. सहा आणि शून्य सहा, शून्य नाही, सहा मध्ये शून्य मिळालं म्हणजे काहीच मिळालं नाही, म्हणून सहाला सहा, सहातून शून्य जरी गेला तरी सहा.
सहा.
सात आणि चार अकरा, अकराला एक, हातचा आला एक या तीनच्या डोक्यावर, तीन आणि एक चार, चार आणि नऊ तेरा, तेराला तेरा मी लिहू शकतो कारण पुढे कुठलाही अंक नाही.
अकरा. तेरा.
उत्तर आलं एक हजार तीनशे सोळा, एक हजार तीनशे सोळा.
तीनशे सोळा. तीनशे सोळा.
आता हे झालं याच्यामध्ये शून्य नसणारी संख्या, एक नसणारी संख्या. आता पुढच्या याच्यामध्ये काय करतो मी, चाळीस घेतो आणि खाली काय करतो बारा घेतो. का घेतले मी? कारण याच्यामध्ये शून्यचा पडा येणार आहे आणि एकचा पडा येणार आहे म्हणून घेतले. आता आपण त्या स्टेप फॉलो करायच्या. दोनचा पडा शून्यापर्यंत म्हणायचा, म्हणजे दोनचा पडा शून्यापर्यंत म्हणजे आपल्याला पुढे जायचंच नाही आहे. मग दोन शून्य शून्य, दोन शून्य शून्य, तर पाड्याची सुरुवात ही शून्यापासून होते.
दोन शून्य शून्य.
दोन शून्य शून्य मग दोन एक दोन किंवा तीन शून्य शून्य तीन एक दोन. मग दोन शून्य शून्य याचा अर्थ काय, दोन ला शून्य वेळा घ्यायचं, शून्य वेळा घ्यायचं म्हणजे काहीच घ्यायचं नाही. मग दोन शून्य शून्य बे चोक आठ, आता हा दहा गुणणार याला म्हणून शून्य इथं घेणार आधी मी, एक शून्य शून्य एक चार चार, एकचा पडा आला बघा, एकचा पडा एक शून्य शून्य एक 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 दोन दोन एक तीन तीन एक चार चार एक पाच पाच एक सहा सहा एक सात सात एक आठ आठ एक नऊ नऊ एक दहा दहा.
एक पाच पाच एक सहा सहा एक सात सात एक आठ आठ एक नऊ नऊ एक दहा दहा.
मग एक शून्य शून्य आणि एक चार चार. आता मी याची बेरीज करणार. बघा हे लिहित असताना मी बरोबर एका खाली एक अंक लिहिले आणि चारच्या वर काही उरला नाही, पण मी स्टेप फॉलो केल्या. जर तुम्ही इथं मुळात ही चूक केली असती, ही शून्य देखील लिहिला असता तर मग काय झालं असता, दुसरा दुसरा शून्य इथे लिहिला असता, दुसरा शून्य इथे लिहिला असता, किंवा किती किती आले आणि शून्य झाला समजा, आणि इथं तुम्ही चार लिहिली असती, मग तुम्ही अशी बेरीज करून चुकीत गेली असता. तसं नाही करायचं. काय करायचं, अगोदर वरच्या पायरीच्या खाली शून्य घ्यायचा आणि मग एक शून्य शून्य घ्यायचं आणि एक चार चार, याच्यावर अंक येऊ की न येऊ. आता बेरीज करायची, शून्य शून्य आठ शून्य चार ला चार, चारच्या वरी कोणीच नाही, उत्तर आलं चारशे.
शून्य आठ ऐंशी.
हे झालं आपले दोन गणित आज समजावून सांगितलेले. पुन्हा जरी तुम्हाला काही अडचण आली तर मला पर्सनली विचारा, मी तुम्हाला सांगतो. असं नाही की एक तेवढ्यावर संपल, पण पुन्हा फळ्यावर शिकवण्याचा प्रयत्न मी कमी करल. का कमी करल? कारण यामुळं इतर विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला, त्यांना येत असताना त्यांना पुन्हा पुन्हा ऐकावं लागायला. तुम्हाला जर नाही आलं तर मला खाजगी विचारा, मी सांगतो. आता ज्यांना गुणाकार नाही आला किंवा ज्यांना आला त्यांनी हे सात उदाहरणं घ्यायचे, घरी गेल्यावर आज सोडवायचे. याच्यानंतर आपण गुणाकार जरी शिकलो तरी तीन अंकी संख्येचा गुणाकार आपण शिकूया, दोन अंकी गुणाकारावर आपण.
शेवटी आपल्या यायचं
वेळ वाया घालायचा नाही.
लिहायचा. बंद करू.
कर.